या ठिकाणी असणारा जो काही कार्यक्रम या ठिकाणी गेल्या वर्षीपासून करत आहेत, हरिभक्तीपरायण अशोक आप्पा किशन शेलार, गेल्या वर्षी सहज असणारी मनामध्ये कल्पना आली की काहीतरी आपण या दिवशी आपल्या गावामधील लोकांना काहीतरी वेगळी भूमिका या ठिकाणी जीवन जगण्याकरता आपण एक त्या ठिकाणी मार्गदर्शन करू, म्हणून त्यांच्या मनामध्ये असणारी आलेली ही कल्पना आहे. त्याचं कारण एक आहे, आजच्या दिवशी तरुण असणारी मंडळी किंवा वेगवेगळी असणारी मंडळी या दिवशी गेलेल्या वर्षाचं स्वागत कसे करतात मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. बर, तो आपला विषय पण नाही. येणाऱ्या वर्षाचं कसं स्वागत करतात हे पण आपल्याला सांगण्याची गरज नाही. पण एक सांगतो, आप्पांनी असणारी आपल्या जीवनामध्ये असणारी सुंदर कल्पना केली की कमीत कमी माझा भावी काळामधला असणारा जो जवान आहे, जो तरुण आहे, कमीत कमी व्यसनाच्या अधीन जाऊ नये आणि येणाऱ्या वर्षाचं स्वागत आणि गेलेल्या वर्षाचा असणारा निरोपाचा असणारा भाग नामस्मरणाच्या कीर्तनाच्या स्वरूपातून द्यायचा, हा असणारा त्यांचा संदेश आहे. विठाला विठाला. भरपूर लोक कार्यक्रम करतात, पण कार्यक्रम करत असताना त्या कार्यक्रमाच्या पाठीमागे काहीतरी उद्देश असतो. कार्यक्रम करत असताना त्या कार्यक्रमाच्या पाठीमागे काहीतरी उद्देश असतो आणि त्याच्यानंतर असणारं त्या ठिकाणी अन्नदान आणि नामदानाची असणारी सेवा असते. सांगा, सगळ्या गावकरी मंडळाला ज्ञात आहे, या कार्यक्रमामध्ये आप्पाचा असणारा काही उद्देश आहे का? आता त्यांना आमदारकीचं तिकीट मिळणार आहे, खासदारकीचं तिकीट मिळणार आहे, तुम्हाला या ठिकाणी बोलवायचं आणि कुठला तरी असणारा त्या ठिकाणी तुमच्याकडून मतदानाचा असणारा भाग घ्यायचा, असं कुठलं काही आहे का? बर, दुसरी गोष्ट, या ठिकाणी दुसरा कुठला असणारा कार्यक्रम आहे का? आता काहीच बोलू नका, आता कसं आहे माहिती आहे? हा, विठाला विठाला जे आहे त्या बरोबर. जीवन जगत असताना पाठीमागलच्या लोकांना, सोबतच्या लोकांना असा काहीतरी संदेश द्यायचा की जेणेकरून तो संदेश दिल्याच्या नंतर पाठीमागलच्या लोकांना काहीतरी उपयोगाला यावा. बरोबर. महात्मा गांधींनी आपल्याकरता असणारा संदेश त्या काळामध्ये देऊन गेले की कमीत कमी तुम्हाला अंगावरचं वस्त्र घालायचं असेल तर दुसऱ्यानं इंग्रजांना आणून दिलेलं वस्त्र अंगावर घालू नका, स्वतः त्या ठिकाणी विना आणि विणून त्या ठिकाणी वस्त्र आपल्या अंगावर परिधान करा. दुसऱ्याची त्या ठिकाणी सोन्याची जरी सुरी असेल तर आपल्या छातीमध्ये मारून घेऊ नका, आपलंच त्या ठिकाणी कष्ट करा आणि आपलंच असणारं वस्त्र त्या ठिकाणी परिधान करा. हा असणारा त्यांनी संदेश दिला.
तसा असणारा या ठिकाणी आप्पांनी आपल्या गावामधील सगळ्या लोकांना या ठिकाणी 31 म्हणतो, 31 डिसेंबर म्हणतो, सगळ्याकरता एक सगळ्यात सोपा आणि चांगला असणारा संदेश आहे की तुम्ही व्यसनाच्या अधीन जाऊ नका, व्यसन करू नका, व्यसनमुक्त व्हा. आणि सगळ्यात मोठी जर तुम्हाला मद्यच प्यायचं असेल, व्यसनच करायचं असेल, तर या दिवशी व्यसन करायचं असेल तर माझ्या पंढरपूरच्या भगवंताचं नामचिंतन करा. आणि हे जर तुम्ही असणार त्या ठिकाणी मद्य पेलं तर तुमच्या असणाऱ्या जन्म मरणाच्या खेपा चुकून जातील. असं असणारं व्यसन करा. विठाला विठाला. आपांच्या मनामध्ये आलेली कल्पना, अनेक जणांच्या डोक्यामध्ये कल्पना येतात, पण कल्पना आल्याबरोबर त्या कल्पनेला सगळेच साथ देतील असं मात्र काही सांगता येत नाही बरं का. आपांच्या डोक्यामध्ये कल्पना आली आणि त्यांच्या असणाऱ्या धर्मपत्नीनं सुद्धा या कल्पनेला सहकार्य केलं. नाहीतर आता एवढे माणसं जेवण करणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही बरं का. तुम्ही कुठलाही कार्यक्रम ठेवा आणि पत्नीनं जर सांगितलं अजिबात आपल्याला कार्यक्रम करायचा नाही, तुम्ही करणार कार्यक्रम? आणि कसं आहे, हायकोर्टाचा निर्देश आल्याच्या नंतर, निर्णय आल्याच्या नंतर किती माणूस हुशार असू द्या, घर मंत्रीची परवानगी जर नसेल तर कुठलंच कार्य कुठलं होत नाही. त्या ठिकाणी आप्पाला सुद्धा असणारा धन्यवाद आणि त्यांच्या धर्मपत्नीला सुद्धा या ठिकाणी धन्यवाद बरं का. याच्यानंतर आणखी सांगतो, लोक बोलत बोलत म्हणतात आई वडिलाच्या मनामध्ये आलेली कल्पना दोघजण तयार झाले पण मुलं तयार नाही तरी कार्यक्रम होत. बोला ना, बोला ना, काय नाही ना, नाही नाही ना. आई वडिलाच्या मनामध्ये कल्पना आली कार्यक्रम करायचा आहे, मुलं जर म्हटले आमच्या आई वडील आता बिघडलेले आहेत कार्यक्रम करायचा नाही, तरी कार्यक्रम होत नाही. पण या ठिकाणी सगळ्या कुटुंबाच्या या ठिकाणी मी चरणी नतमस्तक होतो. या ठिकाणी एक जणाच्या मनामध्ये आलेली कल्पना सगळ्या जणांनी त्या ठिकाणी त्या कल्पनेला सहकार्य केलं. असंच असणारं घरामध्ये प्रेम या ठिकाणी टिकून राहावं एवढी पंढरीश परमात्म्याच्या चरणी माझी प्रार्थना. विठाला विठाला. आणि आप्पांनी कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमाला संपूर्ण गावकरी मंडळीने सहकार्य केलं, त्याला सुद्धा खास धन्यवाद बरं का. आता नाहीतर कसं आहे, कार्यक्रम ठेवला आणि गावातले लोक कोणी कीर्तनाला नाहीत, भजनाला नाहीत, जेवणाला नाहीत, कशालाच नाहीत, मग कार्यक्रम करून तरी काय उपयोग आहे. माऊलींनी एका ओवीमध्ये वर्णन केलेलं आहे, ओस ग्रही तोरण बांधिले, किंवा भुकेलिया अन्न लेपिले, ओस असणारं घर आहे कुणीच राहत नाही. एक जण शहाणा गेला, 200 रुपयाचा असणारा हार घेतला आणि त्या चौकटीला जाऊन बांधला. सांगा काही उपयोगाचा आहे? काही उपयोगाचं नाही. एका माणसाला भूक लागली आणि त्याच्या मुखामध्ये घास घातला नाही, पण त्याच्या ढेरीला असणारा त्या ठिकाणी संपूर्ण अन्नाचा लेप दिला, काही उपयोग आहे? काही असणारा उपयोग नाही. आणि कुमकुम शेंदूर केले कांतहिनेने, काही असणारा त्या ठिकाणी उपयोग नाही. पण गावकरी मंडळीचं सुद्धा असणार या कार्यक्रमाला सहकार्य आहे, त्यांच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होतो. विठाला विठाला. कारण या ठिकाणी आजच्या दिवशी तुम्ही पाहता, उद्याच्याला तुम्हाला व्हॉट्सअपला येईल, फेसबुकला येईल, युट्यूबला बघण्याकरता मिळेल, अमुक अमुक ठिकाणी कुणाचा असणारा त्या ठिकाणी जास्त घेतल्यामुळं काय झाला, मृत्यू झाला, बस. आणखी घराकडे आले नाहीत, बस. आणखी असणारा हसणारा जो काही काही जण आता दवाखान्यामध्ये जाणार, 3-3 दिवस त्यांना होश येणार नाही, इतकी असणारी. मी तर म्हणतो ना, या ठिकाणी व्यसनाच्या आधी न जावं आणि जे जे घेतात त्यांना मी थोडंसं आता विनंती करून बोलतो, माझी बोलण्याची तेवढी पात्रता नाही पण तरी बोलतो. जे जे घेत आहेत त्यांनी घेत असताना फक्त एक काम करायचं आणि पुन्हा घेण्याकरता सुरुवात करायची बरं का. जे कोणी घेत असतील त्यांना सांगतो, घेत असताना ग्लास असा समोर ठेवायचा आणि ठेवल्याच्या नंतर काही गोष्टीचा अगोदर विचार करायचा आणि मग घेण्याकरता सुरुवात करायची. पहा, जी तुम्ही घेत आहात आणि ज्याच्या तुम्ही शरीरामध्ये टाकण्याकरता सुरुवात करता, तुम्ही घेत आहात, तुमच्या असणाऱ्या शरीरावर तुमचा एकट्याचाच अधिकार आहे असं मात्र नाही बरं का. तुम्ही घेता आणि तुमच्या शरीराची बरबादी करून टाकता, म्हणजे तुमच्या असणाऱ्या शरीरावर तुमचा एकट्याचाच अधिकार आहे असं नाही. आता विचार करा बारकाव्यानं. आज तुम्ही तरुण आहात आणि तरुण असताना एक दिवस अशी वेळ येणार आहे की तुमच्या असणारे आई वडील वृद्ध होणार आहेत आणि तुमच्या आई वडिलाची अपेक्षा आहे की आम्ही वृद्ध झाल्याच्या नंतर आमची सेवा करण्याकरता कोण आहे, तर आमचा असणारा मुलगा आहे. या शरीरावर त्या आई वडिलाचा सुद्धा असणारा अधिकार आहे. नंबर 2, जिनं असणारा आपला संपूर्ण असणारा घर परिवार सोडला, आई वडील सोडले, भाऊ सोडला, बहीण सोडली, सगळे नातेगोते सोडून देऊन फक्त तुमच्याकरता असणारा संसार थाटण्याकरता इथं आली, तिचा सुद्धा असणारा तुमच्या शरीरावर अधिकार आहे. तुम्ही अगोदर जर निघून गेलात तर त्या बिचेरीला शेवटच्या क्षणापर्यंत, मरेपर्यंत, चौघाच्या खांद्यावर जाईपर्यंत स्वतःचा चेहरा कधी मेकअप करता येत नाही.
स्वतःच्या कपाळाला कधी गंध लावता येत नाही. स्वतःची असणारी मान भर सभेमध्ये किंवा भर प्रांगणामध्ये, भर चौकामध्ये कधी अशी वर ताट करून मान करता येत नाही. का? वर मान केली तर लोक काय बोलतील ही सांगण्याची गरज नाही. याच्या पुढे सांगतो, तुमच्या पोटी असणारे कोणी मुलगा असतील, मुलगी असतील, कुणाला डॉक्टर बनायचं आहे तर कुणाला इंजिनियर बनायचं आहे, कुणाला चांगल्या चांगल्या पोस्टला जायचं आहे. आणि तुम्ही जर मरून गेलात तर त्या पाठीमागं पत्नीचं कसं व्हायचं? तुम्ही मरून गेल्याच्या नंतर तुमच्या आईवडिलाचा सांभाळ कुणा करायचा? तुमच्या आईवडिला त्या ठिकाणी अग्निसंस्कार कुणी करायचे? पिंडदान कुणा करायचं? आणि तुम्ही मरण पावल्याच्या नंतर तुमच्या मुलीनं ज्यावेळेला ती नवरी बनणार आहे त्यावेळेला कुणाच्या कुशीमध्ये जाऊन रडायचं? तुमच्या असणाऱ्या पत्नीनं तो असणारा संसार कसा चालवायचा? म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, घेत असताना सगळ्या लोकांचा विचार घ्या, विचार करा आणि पुन्हा असणारा त्या ठिकाणी घ्यायचा आहे का नाही घ्यायचा तो विचार करा बरं का आता. कारण कसं आहे, तुमच्या एकट्याच्या शरीरावर तुमचा एकट्याचा अधिकार नाही.